कदाचित त्यांच्या थोडं मागे राहिले असेल म्हणून तीन विद्यार्थी नासाला जाऊ शकले नाही, ते इस्रोमध्ये जाऊ लागले. या दोन संस्थांचं महत्व किती आहे हे विद्यार्थ्यांना देखील माहिती असलं पाहिजे. आपण आज एपीजे अब्दुल कलाम साहेबांचं नाव घेतो, महाराष्ट्रामध्ये शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकरांचं नाव घेतो, शास्त्रज्ञ अनिल काकोडकरांचं नाव घेतो आणि या सगळ्या शास्त्रज्ञांकडे बघून आपण झालं पाहिजे अशी मनामध्ये अपेक्षा असते. पण विद्यार्थ्यांना हे पाचवीमध्ये सहावीमध्ये ज्ञान जर दिलं तर आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील एपीजे अब्दुल कलाम निर्माण होऊ शकतो. ही भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी घेतली आणि म्हणूनच महाराष्ट्रातील पहिल्यांदा रत्नागिरी जिल्ह्यातली मुलं, शेतकऱ्यांची मुलं, गरिबांची मुलं ही अमेरिकेला जायला सिद्ध झाली आणि अमेरिकेला जाऊन शकली. मला आठवतो तो पहिल्या दिवस ज्यावेळी नासाच्या त्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा मी भेटलो होतो रत्नागिरी जिल्ह्यातल्या, आणि त्यांना भेटण्यापेक्षा त्यांच्या आई वडिलांना मी भेटलो होतो. आठ दिवसानंतर ते विमानानं नासाला जाणार होते. मला देखील फार मोठा आश्चर्य होतं की दोन हजार चोवीस पहिल्यांदा विमानामध्ये आणि दोन हजार चोवीस ला आमदार झाल्यानंतर विमानामध्ये बसल्यानंतर माझी जी काय परिस्थिती झाली होती ती माझी मला ती आता उद्योगमंत्री म्हणून या सगळ्या मुलांना सांगणं योग्य नाही, परंतु तशी विद्यार्थ्यांची परिस्थिती होऊ नये यासाठी माझ्या अधिकाऱ्यांना विचारलं की तुम्ही या सगळ्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलंय का? पण त्या विद्यार्थ्यांपेक्षा त्या पालकांमधल्या एका आईनं मला विचारलं की माझा मुलगा सोळा तास प्रवास करून विमानामधून जाणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोळा तासामध्ये आपण घरात असतो तर काय काय करतो, म्हणजे सोळा तासामध्ये शौचालयामध्ये जायला मिळणार आहे का? सोळा तासामध्ये माझा मुलगा झोपणार आहे का? सोळा तासामध्ये पंचेचाळीस हजार फूट वर गेल्यानंतर त्याला श्वसनाचा त्रास होणार आहे का? हे एक सर्वसामान्य कुटुंबातली महिला भगिनी मला विचारत होती. आणि त्याच्यानंतर आम्ही एक निर्णय घेतला की विमानामध्ये कसं बसायचं, विमानामध्ये शौचालय कुठं असतं, विमानामध्ये झोपायचं कसं असतं आणि विमानामधनं सोळा तास प्रवास कसा करायचा असतो याचं ट्रेनिंग आपण या विद्यार्थ्यांना दिलं. आणि त्याचा अनुभव यावेळी मला असा आला की या वर्षी नासाचे विद्यार्थी मला भेटले त्यावेळी अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की अमेरिकेच्या शास्त्रज्ञांनी सांगितलं की जगाच्या पाठीवर सगळ्यात हुशार विद्यार्थी कुठले असतील तर ते आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत. असं जी इस्रोमध्ये मुलं गेली, आपण बघतो की चंद्रयान चंद्रावर गेलं, आपण टीव्हीवर बघितलं की ते शिक्षक वर्ग देखील असेल, त्यांना देखील मला एक विनंती करायची आहे, हे चंद्रयान कोणी पाठवलं चंद्रावर, ते सगळे आपले इस्रोतले शास्त्रज्ञ होते. या शास्त्रज्ञांना भेटण्याची संधी मला कधी मिळाली, कारण मी तुमच्या एवढे कधी मार्क्स घेतले, पण तुम्ही तुमच्या मार्क्सच्या जीवावर, तुमच्या विद्वत्तेच्या जीवावर ज्या लोकांनी चंद्रावर चंद्रयान पाठवलं त्या लोकांना, त्या शास्त्रज्ञांना भेटण्याची क्रिया देखील माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या मुलांनी केली. त्याच्यातले सहा विद्यार्थी हे राजापूरमध्ये होते. आपण सगळ्यांना माहिती असलं पाहिजे, ठीक आहे, आज आपण सत्कार केला, सत्कार केल्यानंतर विद्यार्थ्यांची जबाबदारी अजून वाढली. पुढच्या वर्षीचा देखील सत्कार माझाच कसा होईल यासाठी आपण प्रयत्न करून अभ्यास केला पाहिजे आणि अभ्यासाला लागलं पाहिजे. एक माझ्याकडे या कार्यक्रमातली छोटी चूक राहिलेली आहे, मी आता आत्ता सांगितलं, या सगळ्या विद्यार्थ्यांना भेटत असताना मी आणि महिलांनी असं ठरवलं होतं की आमच्याकडनं देखील अभ्यासाला उपयुक्त अशी वस्तू तुम्हाला द्यावी, ती माझ्याकडे आलेली आहे, पण पावसामुळे ते येऊ शकले नाही. आपण तुमच्याकडे पाठवून देईल, त्या सगळ्या मुलांना तुम्ही पोस्ट करा. ती वस्तू काय, तर ती वस्तू घड्याळ आहे. ते घड्याळ त्यांनी वेळेवर उठलं पाहिजे, त्यांनी वेळेवर अभ्यास केला पाहिजे, त्यांनी वेळेवर अभ्यास करत असताना आई वडिलांचं देखील वेळेवर ऐकलं पाहिजे आणि वेळेवर पदवी संपादन करून या रत्नागिरी जिल्ह्याचं नाव राज्य पातळीवर, देश पातळीवर काढलं पाहिजे. यासाठी तुम्हाला उपयुक्त अशी वस्तू देण्याचा निर्णय देखील आहे. आणि अशी काही प्रक्रिया नसते की सत्कार झाल्यानंतर, अभ्यास केल्यानंतर हा एकच सत्कार झाला म्हणजे आपलं सगळं संपलंय. तुम्हाला तर अजून भरपूर सत्कार करायचे आहेत आणि भरपूर सत्कार स्वीकारत असताना आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं आणि आपल्या जिल्ह्याचं नाव उज्ज्वल आहे.
काय पाहिजे होता?
मला पालकांना देखील आणि विद्यार्थ्यांना एक हात जोडून एक विनंती करायची. मी अनेक ठिकाणी मंगेश म्हैसकरचं उदाहरण दिलं. मंगेश म्हैसकर विद्यार्थी मी ज्यावेळी दहावीमध्ये होतो एकोणीसशे नव्वद सालामध्ये, ते मुंबईच्या जोगेश्वरीच्या झोपडपट्टीतनं दहावीची परीक्षा देणारा विद्यार्थी होता. आज नव्याण्णव टक्के मार्क देतात, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मार्क देतात, परंतु त्यावेळी त्यांना शहाण्णव टक्के मार्क मिळाले होते. त्यावेळी कोकण बोर्ड नव्हतं आणि महाराष्ट्रातलं सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये प्रथम क्रमांकाला होता.
आणि दोन हजार तेरा दोन हजार चौदाचा कालावधी असेल, मी राज्याचा नगरविकास खात्याचा राज्यमंत्री होतो आणि मुंबईच्या शिवाजी मंदिरला एक विद्यार्थ्यांच्या सरकारचा कार्यक्रम होता आणि ज्याच्या बाजूला मी बसलो होतो तो मंगेश म्हैसकर होता. म्हणजे मी त्याच्या बाजूला बसलो असं का म्हटलं की असं म्हणू शकतो म्हणजे माझ्या बाजूला तो बसला आहे, पण त्याची विद्वत्ता एवढी मोठी आहे म्हणूनच मी सांगितले की त्याच्या बाजूला मी बसलो. आणि त्याच्याशी चर्चा करण्याचा योग आला, त्यांना मी विचारलं की सध्या तुम्ही कुठं असता, त्यांनी मला सांगितलं की मी अमेरिकेमध्ये असतो. अमेरिकेमध्ये त्याला पावणे दोन कोटी रुपयाचा दोन हजार तेरा सालामध्ये पॅकेज होतं. आता मला माहित नाही कितीचं पॅकेज आहे. आणि त्याने घातलेली अट होती की त्या कंपनीला आहे. I T क्षेत्रामध्ये तो त्या ठिकाणी मुलांना शिकवत होता, रिसर्च करत होता. त्याने सांगितलं होतं की मी तुमच्याकडे जर कामाला राहील तर एका अटीवर राहील, मला जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये साठ दिवसाची सुट्टी, बाकीचे दिवस मी चोवीस तास तुमच्याकडे काम करेल, पण या साठ दिवसामध्ये पुन्हा एकदा मला मुंबईला यायचं आहे, मला जोगेश्वरीमध्ये यायचं आहे. आणि ज्यांना पस्तीस टक्के मार्क्स मिळत नाही त्यांना मला मार्गदर्शन करून पस्तीस टक्के मला मार्क्स मिळवायचे आहेत. ज्यांना पन्नास टक्के मार्क्स मिळत नाही त्यांना पन्नास टक्के मार्क्स पोचवायचे आहेत. ज्यांना नव्वद टक्के मार्क्स मिळत नाही त्यांना नव्वद टक्के पर्यंत पोहोचवायचे आहे. आणि हे तरी मंगेश म्हैसकर पुन्हा एकदा जोगेश्वरीच्या त्या झोपडपट्टीचा मला तयार करायचा आहे. आपल्याला अडचणी वाटेल, राजकारणापेक्षा पुढाऱ्यांपेक्षा विद्वत्ताही समोरच्या माणसाला शिकवू शकतो. अमेरिकेच्या त्या कंपनीला मंगेश म्हैसकरला शिकवलं आणि साठ दिवसाची सुट्टी भरपगारी मंगेश म्हैसकरला देण्यात आली. मंगेश म्हैसकरला थ्री बी एच के चा फ्लॅट सरकारने दिला होता. तिथं त्यानं अध्ययन सेंटर काढलं, तो तिथे येऊन राहायचा आणि त्या सगळ्या झोपडपट्टीतल्या मुलांना शिकवण्याचं काम त्यावेळी मंगेश म्हैसकरने केलं. माझी आपल्याकडे हीच अपेक्षा आहे, ज्या गावात आपण शिकतो, ज्या वाडीत आपण शिकतो आणि मोठं होतो, तो मुंबईला जातो, परदेशामध्ये जातो, आपण पण आपल्या गावाला हे जर शपथ घेऊन, हा जर संकल्प घेऊन आपण जर मोठे झाला तर तो गाव देखील आपल्याला दिसतो. आणि म्हणून मला विद्यार्थ्यांना विनंती करायची, सरकार हा प्रेरणा देण्यासाठी तुम्हाला नक्की उपयुक्त आहे. आणि हा सरकार होत असताना याचं नेतृत्व दीपक नागलेंनी केलं, त्याला मार्गदर्शन किरण भैयांनी देखील केलेलं आहे. आणि म्हणून मला दीपक नागले आपल्याला देखील विनंती करायची आहे, या राजापूर तालुक्याचं नेतृत्व असं आपण निवडलं पाहिजे की जे मुलांचा उद्धार करतोय, जे आरोग्याची सुविधा तालुक्यामध्ये उपलब्ध करून देत आहे, जे आपल्या सगळ्या अडीअडचणीवर मात करण्याचं काम भैयांच्या नेतृत्वाखाली होत आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये या मुलांचा कायमस्वरूपी सत्कार करायचा असेल, मी ह्या फक्त वस्तूच्या निमित्तानं सांगत नाही, तर आयुष्यामध्ये तुमच्या विद्वत्तेने जर तुमचा सत्कार करायचा असेल तर इथं नेतृत्व देखील एवढंच मोठं असणं गरजेचं आहे. आयुष्यामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करायचं. आणि शेवटी हे कार्यक्रम करत करतच रत्नागिरी मतदारसंघ मोठा झाला. मला जी दीपक लागलेली सांगितलं की रत्नागिरी मतदारसंघासारखा राजापूर मतदारसंघ झाला पाहिजे. मी आज आपल्याला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून शब्द देतो की रत्नागिरी जिल्हा रत्नागिरी मतदारसंघापेक्षा कितीतरी पटीनं लांजा, राजापूर आणि संगमेश्वर मतदारसंघामध्ये भविष्याच्या कालावधीमध्ये विकास झालेला आपल्याला दिसेल. आता मी येत असताना भर पावसात कुठं जाऊन आलो हे देखील आपल्याला माहिती असेल. कदाचित विद्यार्थी इथला उपस्थित असताना पालकमंत्र्यांना यांना उशीर झाला असे काही लोक महाभाग सांगू शकतात, पण मी इथल्या मतदारसंघातल्या हायवेवर फिरणाऱ्या गाड्यांमधून फिरणाऱ्या लोकांच्या आरोग्याची व्यवस्था चांगली करण्यासाठी मी आणि भैया एका जमीन पाहणीसाठी गेलो होतो. आणि आज इथं मी जाहीर करतो की आजपर्यंत जे राजापूर वासियांचं स्वप्न होतं की आपल्याला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल पाहिजे, ते निर्माण करण्याची भूमिका एकनाथ शिंदे साहेबांनी. आणि आज होईल, उद्या होईल, परवा होईल म्हणून चर्चा नसून मी आपल्याला शब्द देतो, आजची तारीख लिहून ठेवा, विधानसभेची निवडणूक लागायच्या अगोदर त्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या कामात भूमिपूजन झालं असेल. त्या सगळ्या महत्वाची एक सगळ्यात महत्वाची गोष्ट मला इथं आपल्याला सांगितली पाहिजे. आता राजापूरच्या विद्यार्थ्यांना शिकायला पुण्याला जायची आवश्यकता नाही, त्यांना मुंबईला जायची आवश्यकता नाही, त्यांना कोल्हापूरला जायची आवश्यकता नाही. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी उंचावर राधाकृष्ण विभागात आम्ही देखील आपल्या घरामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज घेऊ शकलो, मेडिकल कॉलेज घेऊ शकलो असतो, नर्सिंग कॉलेज घेऊ शकलो असतो, बी फार्म कॉलेज घेऊ शकलो असतो. काल मंजूर झालेली ओशन युनिव्हर्सिटी, त्याला सांगली विद्यापीठ आपण म्हणतो, ते आम्ही घेऊ शकलो असतो, लॉ कॉलेज घेऊ शकलो असतो. पण मला सांगताना अभिमान वाटतो, आज पुण्यासारखे सगळे कॉलेज तुम्ही या रत्नागिरीमध्ये केले, परंतु एकही कॉलेज प्रायव्हेट केलं नाही, एकही माझ्या मालकीचं नाही, त्या कुटुंबाच्या माझ्या मालकीचं नाही. याचं कारण आणि मुद्दा एवढाच होता की जर मी प्रायव्हेट कॉलेज काढलं तर मी शेतकऱ्यांच्या मुलांकडनं डोनेशन मागणार, त्यांची मी फी वाढवणार, ते कुठेही असता कामा नये. म्हणून माझ्या शेतकऱ्यांचा मुलगा शासकीय फी मध्ये शिकला पाहिजे. म्हणून आपल्याकडे मेडिकल कॉलेज आहे, आपल्याकडे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, आपल्याकडे नर्सिंग कॉलेज आहे, आपल्याकडे डी फार्म आहे, बी फार्म आहे, एम फार्म आहे, सागरी विद्यापीठ आपल्याकडे होत आहे, लॉ कॉलेज आपल्याकडे होत आहे, संस्कृत विद्यापीठाचं उपकेंद्र आपल्याकडे आहे. आणि ज्यांच्या जीवावर महाराष्ट्र तयार झाला त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आंतरराष्ट्रीय दर्जाचं छत्रपती शिवाजी महाराजांवर रिसर्च करणारं, संशोधन करणारं जगातलं पहिलं रिसर्च सेंटर होत असेल ते माझ्या रत्नागिरीमध्ये होत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी कुठेतरी आता हे सगळं समजून घेतलं पाहिजे. आपल्याला नक्की काय शिकवायचं, आपल्याला नक्की काय करायचं हे देखील आपल्याला कळलं पाहिजे.
मला आठवतं, मी दहावीत असताना विवेकानंद व्याख्यानमाला नावाची एक व्याख्यानमाला होती आणि खेडशीच्या शाळेमध्ये आम्हाला वक्तृत्व स्पर्धेसाठी नेलेलं होतं. सातवीचे विद्यार्थी होते, आठवीचे विद्यार्थी होते, नववीचे विद्यार्थी होते आणि आम्हाला विषय दिलेला होता जालियन जालियनवाला बाग. हे सगळे बसलेले विद्यार्थी असे नाही त्याची मला पूर्ण खात्री आहे. एका विद्यार्थ्याला भाषण केलं होतं. जालियनवाला बाग हा दहशतवादी होता. जालियन त्याचं नाव होतं, बाग त्याचं आडनाव होतं. म्हणून त्याला भरपूर लिहिलं होतं. तो बाजारात चालत निघाला की आदरानं लोक त्याला नमस्कार करायचे, आदरानं त्याला वाकून नमस्कार करायचे. त्या सगळ्या गोष्टी त्याला त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये लिहून आणलेल्या भाषणात तो वाचत होता. परंतु अशी पिढी आम्हाला घडवायची नाही. आम्हाला जी पिढी घडवायची आहे की देशाला आणि महाराष्ट्राला आदर्श देणारी पिढी ही राजापूर तालुक्यात निर्माण झाली पाहिजे. यासाठी या सत्कार समारंभाचं आयोजन दीपक नागले आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी केलं. मला शिक्षकांना देखील एक विनंती करायची आहे. त्यांचं मगाशी मी नाव घेतलं ए पी जे अब्दुल कलाम. अब्दुल कलामांना भेटण्याची संधी मला पुण्यामध्ये प्राप्त झाली होती आणि एपीजे अब्दुल कलामांना भेटण्याची पुण्यामध्ये ज्यावेळी संधी प्राप्त झाली आणि एपीजे अब्दुल कलाम ज्यावेळी मला भेटले किंवा मी त्याला भेटलो, तेव्हा त्यांनी दोन गोष्टी महत्वाच्या मला सांगितल्या होत्या. एपीजे अब्दुल कलाम हे मुस्लिम धर्मीय होते, पण त्यांनी ज्या दोन गोष्टी मला महत्वाच्या सांगितल्या, तर ती पहिली गोष्ट अशी होती की माणसामध्ये, भारतात राहणाऱ्या माणसामध्ये प्रत्येकामध्ये देशभक्ती असली पाहिजे. देशभक्तीनं तो प्रेरित असला पाहिजे आणि देशभक्ती जर त्यांच्यामध्ये निर्माण करायची असेल तर ती पहिलीपासूनच झाली पाहिजे, पहिलीच्या वर्गापासून झाली पाहिजे. आणि म्हणून प्राथमिक शिक्षण प्राथमिक शिक्षकांना आणि विशेषतः शिक्षणाधिकारी जे उपस्थित आहेत त्यांना मला विनंती करायची आहे, देशाच्या पुढे काही नाही. देशभक्तीच्या पुढे त्यांच्या आणि म्हणून देशभक्ती पहिलीपासून सुरू करण्यासाठी तुम्ही नक्की काय योगदान देणार आहे त्याच्यावर भावी पिढीचं भवितव्य अवलंबून आहे. परवा आपल्याला एक मी गोष्ट सांगतो, आपण वर्ल्ड कप बघितला, वर्ल्ड कप बघितला की नाही? तीस बॉलला तीस रन ज्यावेळी पाहिजे होते मी तीस बॉल करून टाकलं. पण आता हे परत राहणार आणि आपल्या भारताच्या नावाचं जगभर बोलबाला होणार. तुम्ही टीव्ही बंद आहे. रेल्वेचा निघणार होतो तर माझ्या मागे माझा पीए बसलेला होता. एक पाच सात मिनिटाला त्याने त्याचा मोबाईल माझ्या हातात दिला आणि त्याने मला सांगितलं, साहेब दहा बॉलमध्ये वीस रन पाहिजे. तर मी त्याला स्पॉन्टेनियसली सांगितलं की दहा बॉलमध्ये वीस रन काय दोन चार इकडे तिकडे छक्के पाच होऊन जाईल. पण मी ती मॅच बघितली नाही. ज्यावेळी सहा बॉल शिल्लक राहिले आणि मला वाटतं सोळा रनची आवश्यकता होती, त्यावेळी तो मोबाईल माझ्या हातात होता. काय जिद्द असू शकते भारतीयांमध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या लोकांमध्ये, ते रोहित शर्मानं, त्या सूर्यानं, त्या जयस्वालनं आणि त्या दुबेनं आपल्याला कॅच कशी घेतली, काय घेतली.
मला असं वाटतं की सांगण्यात काही अर्थ नाही, कारण मी देखील क्रिकेट खेळायचो, अशी कॅच आम्ही स्वप्नात देखील बघितली नव्हती. पण सांगण्याचा मुद्दा असा आहे की जिद्द जर असली, महत्वाकांक्षा असली आणि आत्मविश्वास असली तर आपण जगाच्या पातळीवर आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करू शकतो. हे जर तुम्ही दाखवलं असेल तर महाराष्ट्रातल्या चार खेळाडूंनी दाखवलं. आणि ही टीम ज्यावेळी मुंबईमध्ये आली, तुम्हाला विधानसभा कदाचित विधानसभेचं कार्यालय माहीत असेल आणि तिथनं वानखेडे स्टेडियम हा फक्त दोन किलोमीटरचा प्रवास आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आम्हाला संरक्षण आहे, आमच्यावर पोलीस आहेत. पण माझ्या पोलिसांना जरी विचारलं तरी सांगते की मला तीन तास मला माझ्या ऑफिसमध्ये बसून राहावं लागलं, कारण एवढी गर्दी झाली होती. लाखो लोक विश्वविजेत्या आपल्या खेळाडूंना बघायला आलेली होती. मी मगाशी देशभक्तीचं सांगितलं की हेच आहे, ज्यावेळी आपले अकरा खेळाडू आपल्या देशाला जगाच्या पातळीवर जिंकवतात त्यावेळी त्यांचं स्वागत करण्यासाठी लाखो मुंबईकर, लाखो महाराष्ट्रातील लोक रस्त्यावर उतरतात आणि रस्त्यावर उतरल्यानंतर देखील शांततेनं स्वागत करतात. ही आपल्या राज्याची परंपरा आहे आणि हा आदर्श आपण सगळ्यांनी घ्यावा हीच विनंती करण्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि जाता जाता एकच विनंती करतो, एवढं शिका, एवढं मोठं व्हा, या जिल्ह्यामधला एक तरी इंजिनियर निर्माण झाला पाहिजे, एक तरी रघुनाथ माशेलकर निर्माण झाला पाहिजे, एक तरी हरी काकोडकर निर्माण झाला पाहिजे, किंवा ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला आवड आहे त्या क्षेत्रातला सचिन तेंडुलकर बनण्याच्या शुभेच्छा मी मनापासून आमच्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.